हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला आहे गुरुवार आणि आज दुपारचे वाजलेले आहेत दीड. तर आजला मी व्हिडिओ पण लेटच शूट करायला घेतलेला, कारण आजला जरा घरातली कामं वगैरे करता करता मला बराच टाईम झालेला. तर म्हटलं आजला व्हिडिओ आत्ता आपण शूट करूयात. आणि आजचा विषय असा आहे की पॉझिटिव्ह आणि Negative विचार. तर तुम्हाला सांग सांगते फ्रेंड्स, पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं असतं आपल्या आयुष्यामध्ये. तर पॉझिटिव्ह खरंच राहणं खूप गरजेचं असतं. मी नेहमी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि तो व्हिडिओ करायचं कारण असं की बरेचसे लोक Negative विचार करतात, म्हणजे वाईट विचार करतात, पॉझिटिव्ह नाही राहत. कारण त्यांना असं वाटतं की नाही बाबा हे सांगतात हेच योग्य आहे, त्यांचंच ऐकलं पाहिजे, आपण आपल्या मनाचं अजिबात विचार नाही केला पाहिजे, असे पण बरेचसे लोक आहेत. सो मला असं वाटतं का पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे. मग ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असू दे, तुमच्या काही गो कामाच्या गोष्टींमध्ये असू दे, किंवा अदर कोणते निर्णय तुम्हाला घ्यायचे असतील त्याच्यामध्ये असू दे. कारण घरातलं वातावरण हे नेहमी पॉझिटिव्ह पाहिजे. आपण पॉझिटिव्ह वातावरणामध्ये राहिलो पाहिजे. आणि आपण स्वतः घरातलं वातावरण, आपण जर स्वतः पॉझिटिव्ह असेल तर घरातलं वातावरण आपोआप सर्व पॉझिटिव्ह होतं. तर हा व्हिडिओ करायचं कारण असं की बरेचसे जण मला बऱ्याच वेळा बोलले होते की मॅडम तुम्ही खरंच खूप पॉझिटिव्ह आहात, तुमचे विचार करण्याची टेंडन्सी खूप चांगली आहे, तुम्ही खूप छान प्रकारे विचार करता. तर मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं हेच सांगायचं आहे की मित्रांनो, तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असेल तर तुम्ही कॉन्फिडंट असायला हवेत आधी पहिली गोष्ट. जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही ती शंभर टक्के गोष्ट करू शकता. तर त्यासाठी मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ करणार आहे आणि प्लीज सर्वांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण हा पण व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. कारण सर्वच जण ह्या गोष्टी सांगतात असं नाही, आणि खरंच जर असं जर कोणाचं काहीतरी ऐकलं तर आपल्याला पण एक नवीन एनर्जी येते की नाही बाबा आपण पण असंच करायला हवं. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले, आपलं आत्मपरीक्षण करा, आपल्यामध्ये काय आहे ते शोधा आणि ते कॉन्फिड आणि जे करायचे ते कॉन्फिडंट राहा आणि कॉन्फिडेंटली करा. कारण आपल्याला कॉन्फिडन्स असतो, पण दुसरे कोणी काहीतरी सांगतात लगेच आपला कॉन्फिडन्स जातो. असं नाही झालं पाहिजे. कारण मी देखील हा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळेच म्हटलं आजचा विषय हा तुमच्यापर्यंत घेऊन आला पाहिजे. आजचा विषय हा खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, आपला तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओज बघायचे असेल तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम तुमच्यापर्यंत मी घेऊन येत जाईल. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते देखील मला कमेंट्स करून सांगा. तर विषय असा आहे की पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं असतं आणि प्रत्येक माणसाने हे पॉझिटिव्ह असलंच पाहिजे. जर पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये असेल तर आपल्या आयुष्यामध्ये घडणारे सर्व गोष्टी ह्या पॉझिटिव्ह होतात. कारण जर आपण वाईट विचार करत असेल, Negative विचार करत असेल तर काय होतं, आपला मेंदू पण त्या प्रकारे सेट व्हायला लागतो.
आपला मेंदू लगेच त्या गोष्टी कॅप्चर करतो आणि आपण विचार पण त्याच पद्धतीने करायला लागतो. हे स्वतः मी अनुभवलंय, त्यामुळे मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही पॉझिटिव्ह राहिलात ना तर तुमचा मेंदू देखील त्या पद्धतीनेच विचार करायला लागेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा सर्व गोष्टी हे पॉझिटिव्हच होत जातील. तर त्यासाठीच मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ असणार आहे, तर खरंच नक्की ऐका. तर आता मित्रांनो तुम्हाला सांगते, आपल्याला जर एखादं काहीतरी नवीन काम वगैरे चालू करायचं आहे, जॉब करायचा आहे, तर जॉब वगैरे चालू करायचा आहे तर तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या मनाचं ऐका. तुम्ही ते करू शकता का? तुम्ही तेवढा वेळ त्याला देऊ शकता का? तुम्ही हे स्वतःचं, मी आधी सांगितलं, आत्मपरीक्षण करा. आणि दुसरे कोणीतरी आले तर नाही तू काय करू शकते, तुझ्याकडनं काय होणार आहे आणि एवढा टाईम, मग ते असं होणार तसं होणार, असे बरेचसे लोक सांगणारे असतात, त्यांचं ऐकू नका. आणि जे Negative बोलणारे लोक असतील प्लीज त्यांच्यापासून लांब राहा, कारण असे बरेचसे लोक असतात नेहमी वाईटच विचार करणार, कोणतीच गोष्ट पॉझिटिव्ह पॉझिटिव्हली घेणार नाहीत, नेहमी Negative बोलणार, निगेटिव्हच वागणार. एखादी गोष्ट जर कोणी करत नाही, ते तुला जमणार आहे का, आणि ते काही तू करू शकतो का, किंवा तू करू शकते का, तुला नाही जमणार ते, आणि त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, नको ते करू तू, असं सांगणारे बरेचसे लोक असतात. त्यांच्यापासून पहिली गोष्ट लांब राहा. आणि तुमच्या घरात जर अशी लोक असतील तर त्यांना डायरेक्टली सांगा, तुम्हाला जर पॉझिटिव्ह राहता येत नसेल, दुसरे राहतात तर प्लीज त्यांना Negative गोष्टी सांगू नका. त्यांचे पण विचार तुम्ही चेंज करायचा प्रयत्न करू नका, कारण घरामध्ये पण असेल, प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच, ते काही तुला जमणार आहे का, आणि ते काही तू करूच नकोस, आणि त्यांनी करून काही ते होणार नाहीये, असं बोलणारे असतात, आजूबाजूला असतात, मित्रमंडळी पण काही काही असतात. जसे साथ देणारे असतात तर तसे मागं खेचणारे पण लोक असतात, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. अशा लोकांना ओळखा आणि हळूहळू त्यांच्यापासून लांब राहा, जास्त त्यांच्याशी बोलणं टाळत जा, तथाच तू राहा, तेवढं तेवढं बोला. आपण आहे ना दुसऱ्याचे विचार नाही चेंज करू शकत, आपण स्वतःला चेंज करू शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि फ्रेंड्स कसं असतं, आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आपलं जे दुःख आहे ते आपल्याजवळ ठेवायचं, कारण आपल्याला आपण दुःखी असताना, आपण टेन्शनमध्ये असताना आपल्याला हसताही आलं पाहिजे, आपल्याला तेवढं नाही का म्हणजे असं पॉझिटिव्ह पण राहता आलं पाहिजे त्या वातावरणात देखील. तर ते खरंच खूप इम्पॉर्टंट असतं. ही जीवन जगण्याची एक कला असते, ती ज्याला जमली तोच खरा आपल्या आयुष्याच्या परीक्षेमध्ये पास झालेला असतो. कारण प्रॉब्लेम हे सर्वांना असतात हो, पण जर आपण नुसतं टेन्शनमध्ये राहिलो, तोंड पाडून बसलो, नाही का, सारखं त्याच गोष्टीचं चिंतन करत राहिलो, तीच गोष्ट सारखं चघळत राहिलो डोक्यात ठेवून, नाही का, सारखं त्याच गोष्टींबद्दल हे करत राहिलो, एखादे दोन आपले अवतीभोवतीचे लोक आले अरे त्यांना ते सांगत बसलो, त्यांच्याजवळ ते रडत बसलो, त्यांना ते गात बसलो, त्यांच्याजवळ काय आपल्या आयुष्यात घडलंय ते, याने काय लई चांगलं वाटतं का तुम्हाला?
अहो तुमच्या घरातलं वातावरण पण पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. हां, ती गोष्ट घडली ना तर ठीक आहे ना, तेवढं पुरतं तेवढं तुम्ही हे करा, ती सोडून द्या, द्या तिथले तिथे तिला सोडून तुम्ही पुढे जा, फ्रेश व्हा, फ्रेश माइंडने परत तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गोष्टी जास्त वेळ त्याच्यावर चिंतन करत बसायचं नाही, जास्त वेळ त्या गोष्टीचा विचार करत राहायचं नाही. तर ही गोष्ट प्लीज लक्षात घ्या आणि एकदम पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह सगळ्यांना पॉझिटिव्ह ठेवा आणि तुमच्या अवतीभोवतीचं वातावरण देखील फ्रेश आणि पॉझिटिव्ह करा. काही लोक असं देखील असतात की सर्व गोष्टी नशिबावर सोडून देऊन मोकळे होतात. नाही, नशिबात असेल तर होईल, नशिबात असेल तर ते होणारच आहे. तर मला माझे विचार खरंच पूर्ण वेगळे आहेत, तुमचे विचार कसे आहेत हे मला माहीत नाही आहे. मला मला तर शंभर टक्के असं वाटतं की आपलं नशीब हे आपण घडवायचं असतं. नशिबावरती काही गोष्टी सोडून देऊन मग ते काय कधी ते तुमचं नशीब हे होणार आणि कधी काय होणार. तर प्लीज असं करू नका. नशीब तुम्ही तुमचं नशीब तुम्ही घडवायचं असतंय, आपलं नशीब हे आपण घडवायचं असतंय. नशिबावरती सोडून किंवा नाही का ते नंतर ना काही वर्षांनी होईल आणि नाही ते होणारच होतं किंवा नाही का ते झालंच असतं, असं अजिबात काही नसतं. जर तुमच्या डोक्यात एखादी गोष्ट आली ना तर ती तुम्ही लगेच त्या दृष्टीने प्रयत्न करायला लागा. नाही तर ते आपण उद्या करू, परवा करू, उद्या कधीच उगवत नाही. पहिली गोष्ट, उद्या करायला जाल तर उद्या कधीच उगवणार नाहीये, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जे काय करायचे ते आजच करा, आत्ताच करा आणि आत्ताच त्या गोष्टीला लागा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आपल्या जी जे काही आपल्याला विचार आपण करतोय तर सर्व तसंच घडत असतं. नशीब वगैरे असं काही नसतं, आपलं नशीब हे आपण घडवायचं असतं. जे लोक म्हणतात नशिबात असेल तर भेटेल, असं काही नाहीये. तुम्ही जर काही केलंच नाही, तुम्ही जर हातपाय हलवलेच नाही तर तुमच्या नशिबात कुठून काही येणार आहे का आपोआप? काही येणार नाही. त्यासाठी प्रयत्न हे तुम्हालाच करायचे. आणि जी लोक असे नशिबाच्या भरवशावरती बसलेले आहेत ना मित्रांनो, त्या लोकांना आयुष्यामध्ये काहीच करता आलेलं नाहीये. ना त्यांनी जीवनामध्ये कोणत्या गोष्टी घडवल्यात ना कोणत्या केल्यात. त्यामुळं तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, आपलं नशीब हे आपण घडवायचं असतंय, नशिबात असेल तर असं काही नसतं, हे प्लीज लक्षात ठेवा. पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा, तेवढ्याच गोष्टी पॉझिटिव्ह घडत जाणार. आणि आपले विचार हे आपण चेंज करू शकतो, जगाचे विचार आपण चेंज करू शकत नाही. हां, तुम्ही काही गोष्टी सांगू शकता पण त्याने कितपर्यंत घ्यायचं हे जास्त त्यांनी ठरवायचं असतं. तर मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं हेच सांगायचं होतं. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि राहिला विषय Negative लोकांचा, जे लोक सतत Negative बोलत असतात तर तुम्हाला एक सांगते, त्या लोकांच्या घरातलं वातावरण देखील Negative असतं, त्यांची विचार करण्याची टेंडन्सी Negative असते. प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्ह विचार येण्याच्या आधी ते Negative विचार करून बाजूला होतात.
तर अशा लोकांपासून लांब राहा. किंवा अशाही लोक असतात, त्याचा अनुभव मी पण घेतलेला आहे, ते स्वतः पॉझिटिव्ह असतात पण दुसऱ्यांना सांगताना Negative सांगतात, कारण त्यांना असं वाटतं का अरे आपण जर याला पूर्ण काही गोष्टी नाही का सांगितल्या त्याचं चांगलं झालं तर, किंवा नाही का त्याला जर आपल्यापेक्षा जास्त कोणत्या गोष्टी भेटल्या तर, असे पण लोक असतात. कारण असे ह्या पद्धतीचे लोक असतात का एखाद्याला कोणाचं चांगलं व्हावं असं वाटत नाही, त्यासाठी ते Negative बोलत राहतं. किंवा अशाही काही पद्धतीचे लोक असतात का मलाच कळतं, मला शहाणं म्हणा, मला जास्त अक्कल आहे आणि तुम्हाला काहीच समजत नाहीये, मला कळत, मला सर्व समजतं, ह्याही पद्धतीचे लोक असतात. तर त्यांना हो तुला समजतं ना, हा तू शहाणा असं म्हणायचं, बाजूला जायचं. कारण कसं असतं, अशा लोकांच्या डोक्याला तर आपण मुळात लागूच शकत नाहीये, कारण काही लोकांना सवय लागलेली असते स्वतःचं म्हणणं खरं करायचं, स्वतःचं म्हणणंच बेस्ट आहे आणि मला सर्व समजतं, मला जास्त कळतं, अशी देखील लोकं आहेत. तर अशा लोकांपासून देखील लांब राहायचं, तेवढं तेवढं त्यांना होला हो म्हणायचं, त्यांचा विचार तिथेच डोक्यातून काढून टाकायचा, त्यांच्याबद्दल जास्त विचार करायचा नाही, त्यांचं म्हणणं जास्त सिरियसली घ्यायचं नाही, त्यांच्या तोंडावर हा म्हणायचा आणि विषय सोडून द्यायचा, हा नाही तुला जास्त कळतं, हे म्हणण्याने कुठेही काही आपला तोटा होत नाही, उलट विषय वाढण्याच्या आधी तो विषय कमी होत जातो. आणि अशा लोकांच्या संपर्कामध्ये जास्त राहायचं नाही. तो हा तू शहाणा, तू शहाणी, ते तुझ्याजवळ, हे बोलायचं, म्हणजे आपल्या मनाला बोलायचं, त्यांच्या तोंडावर बोलायला जाऊ नका. ते भांडणं वाढतात, भांडणं होतात, वाईट, आणि महत्त्वाचं म्हणजे वाईटपणा येतो. मग ते शेजारी पाजारी असू द्या, मित्रमंडळी असू द्या, अवतीभोवती कोणी असू द्या, जास्त कोणाच्या डोक्याला लागायचं नाही. आपण आपले विचार हे कसे ठेवायचे हे आपल्यावर डिपेंड असतं. आणि तुम्हाला जर कोणती गोष्ट चा-, करायची असेल, काही चॅनल वगैरे तुमचा असेल तर खरंच पॉझिटिव्ह राहा, तुमचं चॅनल देखील खूप मोठा होईल, पुढे पुढे ग्रो होत जाईल, कॉन्फिडन्स तुमचा कमी करून घेऊ नका. हा टाईम लागेल पण शंभर टक्के होईल. आता माझे देखील व्हिडिओ होते, काही काहींना भरपूर कमी व्ह्यूज आहेत, असू देत, सुरुवातीला ह्या गोष्टी आपल्याला फेस करतच पुढे जायचं आहे, पण त्यामुळे लगेच निगेटिव्हिटी आपल्यामध्ये येऊन द्यायची नाही. आपण डायरेक्टली सांगायचं, Negative गोष्टींना आपल्या जीवनामध्ये थारा नाही, वाईट विचार हा करायचा नाही. हा येतो एका पॉईंटला कुठेतरी थोडंसं नाही का Negative विचार येतो, पण लगेच तो तिथल्या तिथे सोडून द्यायचा. तेवढा आपण स्वतःला अपडेट करायला हवं की कोणती गोष्ट आपण किती प्रमाणात मनावर घ्यायची, किती प्रमाणात त्या गोष्टीचा विचार करायचा, हे आपल्यावर डिपेंड असतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला खरंच नक्की कमेंट्स करून सांगा. असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का तर ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आणि जे कोणी यूट्यूबर असतील तर नवीन यूट्यूबर असतील तर त्यांनी आपलं चॅनल जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही देखील यूट्यूबर असाल तर मला खाली कमेंट्स करून तसं सांगा, मी देखील तुमचं चॅनल सबस्क्राईब करेल. आणि आपले आधीचे देखील व्हिडिओ बघत जा, नवीन चॅनलसाठी खरंच खूप उपयोगी असे व्हिडिओ मी केलेले आहेत, तर तो देखील व्हिडिओ आपले बघत जा.
आणि मी जे सांगितलं आहे तर ते खरंच ट्राय करा, तर ते खूप उपयोगी असं आहे. आणि आजचा देखील व्हिडिओ हा खूप इम्पॉर्टंट आहे, खरंच बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि आपल्यामध्ये असं एक नवीन लगेच एनर्जी येते, आपल्या वाटतं नाही आता काहीतरी केलं पाहिजे, नाही आता आपण थांबलं नाही पाहिजे, आपल्या जे Negative विचार हे सोडून दिले पाहिजे. होणाऱ्या गोष्टी ह्या होणार असतात, त्यामुळे जास्त कोणत्या गोष्टी त्याला फांदे फोडत राहण्याला काहीच पॉईंट नसतो. त्यामुळं आपण कुठेतरी त्या गोष्टींपासून लांब राहिलं पाहिजे. आपले विचार हे नेहमी पॉझिटिव्ह ठेवले पाहिजेत, घरातलं वातावरण हे पॉझिटिव्ह पाहिजे, पॉझिटिव्ह लोकांच्या सानिध्यामध्ये राहिलं पाहिजे. हा ज्याच्याकडनं काहीतरी खरंच शिकण्यासारखं आहे, ज्याच्याकडनं काहीतरी घेण्यासारखं आहे, जो काहीतरी चांगलं बोलत असतो, चांगलंच सांगत असतो, अशी लोकांची जवळीक करायची. जे वाईट बोलतात, नेहमी Negative असतात, नेहमी कोणाची तरी निंदा करत असतात, याच्याबद्दल वाईट बोल, त्याचं उचक, त्याच्याबद्दल वाईट बोल, नाही का, एखाद्याचे नेहमी कान भरत राहणं, ह्या गोष्टींपासून खरंच मित्रांनो लांब राहा, अशा लोकांपासून लांब राहा. हा ठीक आहे, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतो, कोणाला काहीतरी वाईट वाटतं, काहीतरी गोष्टी असतात, हा तेवढ्यापुरतं बोला, सोडून द्या, बाजूला राहा, तो विषय तिथल्या तिथे डोक्यातून काढून टाका. पण जास्तच ते त्या गोष्टी जास्त तो विषय चघळत राहणं, पार त्याचा चोथा करून टाकणं, ह्या गोष्टी करत बसू नका, त्याच्यामध्ये टाइम वेस्ट करू नका. अशी लोकं ओळखायला शिका की जी वारंवार नुसतं इतरांबद्दल वाईटच बोलत असतात, वाईटच चर्चा करत असतात, निगेटिव्हच बोलत असतात. तू कारण नकळत का होईना त्या गोष्टींचा तुमच्या स्वतःवरती परिणाम होतो, त्याने तुमच्या जीवनावर परिणाम होतो, परिणामी तुमच्या घरातलं वातावरण डिस्टर्ब होतं, खराब होतं, असं ह्या गोष्टी घडतात. त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच सांगते का आपल्या घरातलं वातावरण किती पॉझिटिव्ह ठेवायचं, आपल्या घरात किती पॉझिटिव्हिटी हवी हे आपल्यावर डिपेंड असतं. आणि मित्रांनो अजून एक गोष्ट सांगते, ती काय मला आज व्हिडिओमध्ये सांगायची नव्हती पण सांगते. माझी मम्मी नेहमी बोलते का तुम्ही घरामध्ये जेवढं सकारात्मक राहाल, जेवढं सकारात्मक विचार कराल, तेवढं सकारात्मक घडेल तुमच्या आयुष्यामध्ये. कारण आपलं जे घर आहे, आपली जी वास्तू आहे, तर ती प्रत्येक सेकंदाला तथास्तु बोलत असते. तर हे माझी मम्मी सांगते, हे तिचे विचार आहेत. आणि खरंच काय वाईट आहे त्याच्यामध्ये, खरंच आहे की घरामध्ये इतरांबद्दल वाईट बोलणं किंवा आपण वाईट चर्चा करणं, वाईट विचार करणं, तर हे देखील चुकीचं आहे. कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, वाईट चिंतायचं नाही, वाईट विचार करायचे नाही. जेवढं पॉझिटिव्ह राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहायचं. घरातलं वातावरण नेहमी आनंद आनंदमय आनंदीमय ठेवायचं. तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा सर्व आनंदी आनंदच असेल. तर खरंच हा खरंच खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, नक्की ट्राय करून बघा. Negative विचारांना तुमच्या आयुष्यामध्ये थारा नाही. जरी कोणती गोष्ट घडली त्याच्यातनं लवकर लवकरात लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा. जास्त वेळ त्या गोष्टीवरती विचार करत बसायचा नाही. जास्त वेळ जर त्या गोष्टीवर विचार केला, ती गोष्ट तशी नसती पण ती आपोआप तशी घडली जाते, कारण तुम्ही विचार करून करून तुमचा माइंड तसा सेट केलेला असतो.
हे तुम्ही पहिलं लक्षात ठेवा आणि वाईट गोष्टींपासून लांब राहा, पॉझिटिव्ह विचार करा. आणि जरी तुमच्या जवळ जर कोणी Negative बोलणार असेल, कोणी वाईट बोलणार असेल, कोणी निंदा करणार असेल, कोणी कोणाला नाव ठेवणार असेल, कोणी स्वतःला अतिशाणा समजणार असेल, अशा लोकांपासून आपण हळूहळू अलिप्त व्हायचं. डायरेक्टली त्याच्याबरोबर भांडून किंवा त्याच्या तोंडावर हे करून बाजूला व्हायचं नाही. हळूहळू त्याच्याबरोबरचे संबंध कमी करायचे, कारण आपण काही त्याला चेंज करू शकत नाही, बरोबर आहे की नाही? त्यामुळे हा ठीक आहे, तुम्ही तुमचे विचार मांडण्याचा सुरुवातीला प्रयत्न करा की नाही कशाला ना कोणाबद्दल काय वाईट चिंतायचं किंवा वाईट बोलत राहायचं. तर नसेल होत तर त्याच्यापासून लांब गेलेलंच चांगलं, हे नेहमी डोक्यात ठेवा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ बघायला जास्त आवडतात ते देखील मला कमेंट्स करून सांगा. आणि मी आधीच सांगितलेलं आहे, माझा यूट्यूब चॅनल हा मी ऑल व्हिडिओ बनवत असेल, ते रेसिपीचे असू देत, ते कुठं बाहेरचे फिरण्याचे वगैरे असू दे, कुठे गावाकडचे व्हिडिओ असू देत, कुठं नेचर वगैरे मी नेहमी दाखवत असते, कुठं मी तुम्हाला काहीतरी गोष्टी सांगत असते, तर हे सर्व ऑल माझे व्हिडिओज आहेत, तर खरंच बघत जा. आणि तुम्हाला पण त्याच्यातनं घेण्यासारखं, म्हणजे प्रत्येकाच्याच व्हिडिओतनं घेण्यासारखं असतं, तर आपले पण व्हिडिओ चांगले असतात, त्याच्यातनं सुद्धा घेण्यासारखं बरंच काय असतं. आणि यूट्यूबची माहिती तर मी सा इथून पुढेही सांगत राहणार आहे, जी मला समजत जाईल ती, आणि जी स्वतः मी आधी ट्राय केलेली असेल अशीच इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगत जाते, तर ते देखील तुम्ही बघत जा. आणि डेली जर कोणी यूट्यूबर असेल तर डेली ब्लॉग करण्याचा प्रयत्न करा. रोजला व्हिडिओ तुमच्या चॅनलला पडलाच पाहिजे, हा प्रयत्न पहिला ठेवा, कारण आपले सबस्क्रायबर जरा थोडंसं नाही का सुरुवातीला कमी असतात, तर ते वाढेपर्यंत व्ह्यूज वगैरे जाईपर्यंत आपल्याला डेली व्हिडिओ हे करायचे आहेत. कुणीही चॅनलमध्ये बंद करू नका, चॅनल हा रेग्युलर चालूच राहू देत. काय आणि जे ज्यांचे चॅनल मोठे झालेले आहेत त्यांनी आठवड्यातून एक दोन वेळा केले तरी चालतात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला खरंच नक्की कमेंट्स करून सांगा. आणि हो, प्रियूचं जे गाणं गायलेलं आहे त्यांनी, छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं, तर त्याला खरंच खूप चांगल्या प्रकारे व्ह्यूज वगैरे आले, खूप ते छान प्रकारे नाही का कमेंट्स वगैरे केल्या, बऱ्यापैकी व्हायरल झालं. तर खरंच thank you so much, असाच प्रतिसाद देत जा. आणि तुम्हाला प्रियूचे देखील असे कोणते सॉन्ग वगैरे ऐकायला आवडतील का ते देखील मला कमेंट्स करून सांगा, ते देखील मी आपल्या चॅनलवरती टाकत जाणार आहे. आणि अजून एक जाता जाता हा अजून एक तुम्हाला सल्ला देते क मित्रांनो, कसं असतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात, प्रत्येक, कारण असं कोणीच नाही आहे का ज्याच्या लाईफमध्ये काहीच टेन्शन नाही आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काहीच इश्यू नाही आहेत, असं कोणीही नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहेत. तर मला तुम्हाला तेही सांगायचे की आपले प्रॉब्लेम कोणाजवळ मांडत बसू नका, कारण असेही लोक असतात का जे रडून ऐकतात आणि बाहेर हसून सांगतात, ज्यांना आपल्याबद्दलचे नाही का प्रॉब्लेम्स ऐकून असा आतून आनंद होत असतो, पण तोंडावर दाखवतात का नाही आम्हाला खूप वाईट वाटलंय, आम्हाला खूप दुःख झालंय. तर असे देखील लोक असतात, तर त्यांना ओळखायला शिका. आपल्या गोष्टी हे कोणासोबत शेअर करायच्या नाहीत, हे पहिलं बाहेरच्या लोकांसोबत शेअर करायच्या नाहीत, हे पहिलं लक्षात ठेवा. आपले प्रॉब्लेम हे आपणच सॉल्व्ह करायचे, कोणत्याही गोष्टीचं जास्त प्रमाणात भांडवल करत बसायचं नाही, मग ते आपल्या आयुष्यातला आनंद असो किंवा दुःख असो. कारण बरेचसे लोक असं असतात का चांगलं झालेलंही त्यांना बघवत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडतं ते देखील त्यांना बघवत नाही, आणि वाईट झालेचा आनंद असतो पण तुम्हाला दाखवताना दाखवणार का मला खूप वाईट वाटलंय. तर असे देखील लोक असतात, अशांना पण ओळखायला शिका, अशांपासून लांब राहायचा प्रयत्न करा. तर ते कोणीही असू शकतात तुमच्या आयुष्यामधले, तुमचे अवतीभोवती मित्रमंडळी कोणीही असू शकतात, असे लोक ओळखायला शिका. तर मला जाता जाता हे देखील तुम्हाला सांगायचं होतं. आणि त्या प्रॉब्लेममधनं लगेच बाहेर पडायचं, जास्त त्या गोष्टींमध्ये ना विचार करत राहायचं नाही. होणार ते चांगलंच घडणार, चांगलेच राहा. आणि जरी कोणती गोष्ट वाईट घडली तरी त्याच्यातून पण चांगलं काहीतरी घेण्याचा प्रयत्न करा. नाही ते घडलं त्याच्यातून अजून काहीतरी चांगलं घडणार असेल म्हणून ते घडलं, याचा देखील विचार करा. आणि घडणाऱ्या गोष्टी हे घडत असतात, ते कोणाच्याच हातात नसतात, पण आपलं नशीब आपण शंभर टक्के बदलू शकतो, हे हे मी गॅरंटीने सांगू शकते. आपलं नशीब बदलणं हे आपल्याच हातात आहे, नेहमी लक्षात ठेवा. कारण आपणच जर काही केलं नाही आणि नाही मला आज एकदम भारी नाही का एखादी आपण जर फक्त असं बोलत राहिलो की नाही मला एक गाडी घ्यायची, मला थार घ्यायची, पण काय नशिबात असेल माझ्या ती थार मला भेटेल, आणि तुम्ही मस्त सोफ्यावर झोपून राहिले, बेडवर झोपून राहिले, छान छान फक्त खात राहिले, असेच दिवस घालवत राहिले, वर्षानुवर्ष निघून गेले, काय भेटणार आहे, काय होणार आहे? त्या दृष्टीने जर तुम्ही प्रयत्नच केले नाहीत तर तुम्हाला कशी थार तुमच्या नशिबात येईल? तर मी एक छोटंसं याचं उदाहरण दिलं, सांगायचं तात्पर्य का तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. नुसतं दुसऱ्याच्या याच्यावर बसून काही उपयोग नाही. स्वतः हातपाय हलवा, तुमचे स्वप्न तुम्ही स्वतः साकार करा, तुमचं नशीब हे तुम्ही स्वतः घडवा, त्याच्यासाठीचं हे उदाहरण होतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि असाच छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या स्वतःची काळजी घ्या. Bye bye.